कधी काळी तिला संघातून डावलण्यात आलं. संघर्ष करूनही आपल्याला टीममध्ये जागा मिळत नाही म्हणून ती रात्रभर रडली. वर्ल्ड कपमध्ये तिचं सिलेक्शन झालं खरं, पण पहिल्याच सामन्यात ती भोपळा फोडून परतली. ही पोरगी काहीच करू शकत नाही, हिचं काहीच होऊ शकत नाही अशा चर्चा सुरू असतानाच तिनं अख्ख्या जगाला आपलं टॅलेंट दाखवलं. ज्यावेळी तिची संघाला सर्वाधिक गरज होती त्याचवेळी तिनं इतिहास घडवला. टीम प्रचंड प्रेशरमध्ये असताना, टीममध्ये स्वतःची जागा फिक्स नसताना, तुम्ही कोणत्या नंबरवर बॅटिंग करणार हेही माहीत नसताना इम्पॉसिबल मॅच टीमला जिंकवून देणं ही खरोखरच सोपी गोष्ट नाहीये. होय, आम्ही त्याच जेमिमा रॉड्रिग्सबद्दल बोलत आहोत, जिनं महिला विश्वचषकाच्या सेमीफायनलमध्ये शतक झळकावलंय. याच जेमिमानं ऑस्ट्रेलियाचे तीनशे एकोणचाळीस धावांचं टार्गेट नऊ बॉल बाकी असतानाच टीम इंडियानं गाठलं, कारण जेमिमा टीम इंडियाचा कणा बनून अखेरपर्यंत क्रीजवर टिकून राहिली. एकशे चौतीस बॉलमध्ये चौदा फोर्सच्या मदतीनं जेमिमानं नाबाद एकशे सत्तावीस धावांची मॅच विनिंग खेळ केली आहे. त्याच जेमिमाचा थक्क करणारा प्रवास या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. इंग्रजीत एक म्हण आहे, when the going get tough the tough get going. अर्थातच जेव्हा मार्ग कठीण होतो तेव्हा मजबूत माणसं त्याला पार करण्यासाठी उपाय शोधूनच काढतात. जेमिमाची अशीच काहीशी कहाणी आहे. जेमिमा रॉड्रिग्स मूळची कॅथलिक कुटुंबात जन्माला आलेली अस्सल मुंबईकर पोरगी. मुंबईच्या वांद्रे परिसरात पाच सप्टेंबर दोन हजारला जेमिमाचा जन्म झाला. जेमिमानं मुंबईतील लोकल कोच सोबत प्रॅक्टिस केली आहे. तिने मुंबईच्या मैदानावरच घाम गाळलाय. जेमिमाचे वडील इव्हान रॉड्रिग्स मुंबईतील एका शाळेमध्ये क्रिकेट टीमचे प्रशिक्षक आहेत. जेमिमाला सुरुवातीचं प्रशिक्षण त्यांनीच दिलेलं आहे. जेमिमाचे वडील कोच आहेत तर आई लोरी रॉड्रिग्स या म्युझिकच्या टीचर आहेत. बरं, जेमिमा स्वतः एक उत्तम गिटारवादक आणि गायिका आहे. मॅचनंतर ती कित्येकदा गाताना किंवा गिटार वाजवताना दिसते. असं असलं तरीही जेमिमाचं पहिलं प्रेम क्रिकेटच होतं. त्यामुळेच वयाच्या अवघ्या अठराव्या वर्षी जेमिमानं दोन हजार अठरामध्ये दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. तेव्हा तिला संघातील बेबी ऑफ the squad असं म्हटलं गेलं. आज त्याच बेबीनं इतिहास रचलाय. पण गेल्या काही महिन्यांपासून जेमिमाला आपलं स्थान टिकवून ठेवायला तुफान संघर्ष करावा लागलाय. दोन हजार बावीस सालीही तिला अशीच अग्निपरीक्षा द्यावी लागली होती. दोन हजार बावीसच्या विश्वचषक संघातून जेमिमाला ड्रॉप करण्यात आलं. तो काळ तिच्यासाठी इतका कठीण होता, ती रात्रभर रडली. ही गोष्ट खुद्द जेमिमानं पोस्ट मॅच प्रेझेंटेशनमध्ये सांगितली आहे. पण जेमिमा हार मानणाऱ्यांपैकी नव्हती. एक छोटासा मानसिक ब्रेक घेतल्यानंतर ती पुन्हा तिच्या पहिल्या प्रेमाशी म्हणजेच क्रिकेटशी एकरूप झाली. जेमिमाच्या आंतरराष्ट्रीय करिअरला आज खरा स्पीड विदेशी लीगमुळे मिळालाय. जेमिमा पहिल्यांदाच इंग्लंडच्या किया सुपर लीग के एस एलमध्ये खेळण्याची तिला संधी मिळाली. तिथं जेमिमानं मैदान गाजवलं. नंतर इंग्लंडची the hundred league ही ऑस्ट्रेलियाची महिला बिग बॅश लीग म्हणजेच डब्ल्यू पी एल अशा कित्येक लीगमध्ये जेमिमानं स्वतःची छाप पाडली आहे. जेमिमाचा हा प्रवास पाहून तिला वर्ल्ड कप टीममध्ये संधी देण्यात आली खरी, पण या वर्ल्ड कपची सुरुवात जेमिमासाठी खूपच खराब झाली. पहिल्याच सामन्यात ती शून्यावर माघारी परतली, त्यामुळे तिला टीममधून ड्रॉप करण्यात आलं. पण न्यूझीलंड विरुद्धच्या नॉकआउट सामन्यात जेमिमा टीममध्ये परतली आणि त्यानंतर तिनं मागे वळून पाहिलंच नाही. ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या सामन्यातही ती दुसऱ्या ओव्हरला क्रीजवर आली आणि तिनं अखेरपर्यंत मोर्चा सांभाळला.
जेमिमानं फिफ्टी मारल्यावरही सेलिब्रेशन केलं नाही, जणू मॅच संपल्यावरच तिला खरं सेलिब्रेशन करायचं होतं. जेमिमाला वाटलं होतं की पाचव्या नंबरवर बॅटिंगला येईन, पण टीम मॅनेजमेंटनं तिला अगदी काही वेळापूर्वीच तिसऱ्या नंबरवर बॅटिंग करायला सांगितलं. त्यामुळे जेमिमाचा रोल पूर्णपणे बदलला. तिला संयमानं खेळून पार्टनरशिप बिल्ड करायची होती. अशीच काहीशी जेमिमा आणि स्मृतीनं सुरुवातही केली, पण त्यानंतर एक अत्यंत खराब बॉलवर स्मृती बाद झाली. नंतर जेमिमा आणि हरमनप्रीतनं एकशे सदुसष्ट रन्सची दमदार पार्टनरशिप केली. त्यामुळे एकोणसाठवर दोनवरून विकेट करून भारताचा स्कोअर थेट दोनशे सव्वीसवर तीनपर्यंत पोहोचला. यात जेमिमा सुद्धा पूर्णपणे थकलेली दिसत होती, पण प्रथम दीप्ती आणि नंतर रिचाच्या अग्रेसिव्ह बॅटिंगनं जेमिमावरील प्रेशर थोडा कमी झाला. शेवटी अमनजोतसोबत जेमिमानं इतिहास घडवून दाखवला. नऊ बॉल्स बाकी असतानाच तिनं भारताला विजय मिळवून दिला. जेमिमा रॉड्रिग्सची ही कहाणी सांगते की यश केवळ प्रतिभेमुळे नाही, तर संघर्ष, धैर्य आणि आत्मविश्वासामुळेही मिळतं. आता दोन नोव्हेंबरला दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या सामन्यात जेमिमा आपला हाच फॉर्म कायम ठेवेल आणि भारताला वर्ल्ड कप जिंकवून देईल, यात शंका नाहीये. याबाबत तुम्हाला काय वाटतं, कमेंट करून नक्की कळवा.